विधानसभा निवडणुकीत मतदारांनी दाखवलेला विश्वास अर्थसंकल्पात दिसून आल्याचे मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात विकास, रोजगार निर्मिती, गुंतवणूक, उद्योग वाढीवर भर देणारा अर्थसंकल्प आहे. निवडणुकीत दिलेल्या शब्दाप्रमाणे शेतकऱ्यांना मोफत वीज, लाडकी बहीण या योजना शाश्वतपणे सुरू राहणार असून सोलापूर शहरातील हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्याकरता नागपूर इथं अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. 17 विभागांकडून देण्यात येणाऱ्या 141 सेवा आता मैत्री या संकेतस्थळामार्फत देण्यात येत आहेत. दरम्यान येत्या 5 वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये 1,13,000 कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. क्षेत्रीय कार्यालयांकरता 100 दिवसांचा 7 कलमी कृती आराखडा तयार करण्यात आला असून यात संकेतस्थळांचा विकास, सुलभ जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचं निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणुकीचा प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा यात समावेश करण्यात आला आहे. दरम्यान अशा कार्यक्रमामुळे प्रशासन कार्यक्षम, पारदर्शक, गतिशील आणि लोकाभिमुख होऊन राज्य प्रगतीच्या शिखरावर जाईल अशी खात्री असल्याचं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केलं.